सरकारी खजिन्याविना विकास करणाऱ्या अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशज ॲड. रुचिका शिंदे यांनी जागवल्या आठवणी. कैलासवासी रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचे आमदार रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन. समाजकारण आणि विकास करण्यासाठी सरकारी खजिन्याचा वापर न करता 15 कोटीची मालकीण असलेल्या अहिल्याबाईंनी आपला खजिना रिता केला. असा आदर्श राज्याचा वस्तुपाठ आखून देणाऱ्या अहिल्यादेवी एक धर्मशील आणि कर्तव्यनिष्ठ लोकमाता होत्या. अशा आठवणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशज ॲड. रुचिका शिंदे यांनी ठाण्यात जागवल्या. कैलासवासी रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेतील पहिले पुष्प बुधवारी त्यांनी गुंफले, त्यावेळी त्या बोलत होत्या. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये महत्त्वाचे स्थान असलेली 39वी कैलास रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमाला दिनांक ८ जानेवारी ते १४ जानेवारी रोजी नौपाड्यातील सरस्वती क्रीडा संकुलाच्या मैदानात सुरू आहे. या व्याख्यानमालेचे उद्घाटन बुधवारी माजी मंत्री, भाजपचे प्रदेश प्रभारी आमदार रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते झाले. यावेळी व्यासपीठावर व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष आमदार संजय केळकर, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, सचिव शरद पुरोहित उपस्थित होते. तर श्रोत्यांमध्ये माननीय उपमहापौर सुभाष काळे, नगरसेवक नारायण पवार, सुनेश जोशी, संदीप लेले, प्रतिभा मढवी, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, डॉ. राजेश मढवी, मकरंद मुळे, TJSBचे राजाभाऊ दाते, विद्याधर वैशंपायन, प्रोफेसर कीर्ती आगाशे, संजीव ब्रह्मे, समतोलचे विजय जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. अहिल्यादेवींचा जीवन इतिहास उलगडताना ॲड. रुचिका शिंदे यांनी साध्या वाड्यातून बालवयात होळकर घराण्याची पुत्रवधू बनल्यानंतर वयाच्या विशीपर्यंत विविध विद्या, ज्ञान आणि भूगोलाच्या शिक्षणासह घोडदौड व शस्त्रविद्येत कशा पारंगत झाल्या ते विशद केले. त्यांनी सरकारी खजिन्याचा वापर न करता स्वमालकीच्या 15 कोटीच्या धनदौलतीतून देवळे, घाटे बांधली. पुष्कळ दानधर्म, जमिनी, गावे इनाम दिली. सर्वधर्म समभाव, उदारमतवाद आणि सहिष्णुता यांची समाजकारणाला जोड देऊन एक नवा आदर्श प्रस्थापित करत त्यांनी अशा शब्दात ॲड. शिंदे यांनी अहिल्यादेवीच्या कर्तृत्वाचा वेध घेतला. प्रारंभी सचिव पुरोहित यांनी नियोजित वक्ते अहिल्याबाई वंशज विधान परिषदेचे सभापती प्रो. राम शिंदे हे कार्यबाहुल्यामुळे अनुपस्थित राहिल्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. तर कैलास रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचे हे 39वे वर्ष असल्याचे प्रास्ताविकात नमूद करून आमदार संजय केळकर यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली अखंडित सुरू असलेल्या या सांस्कृतिक चळवळीचा आढावा घेत अनेक आठवणी वृद्धिंगत केल्या.
आणि आजपासून त्याचं उद्घाटन आणि पहिलं पुष्प आज गुंफलं गेलं.
मला आनंद वाटतो की 266 व्याख्याते विविध विषयावर शिक्षण, सांस्कृतिक, कला, साहित्य, अध्यात्म, आरोग्य, सामाजिक विषय असे विविध विषयांवर त्याच्यातली तज्ज्ञ मंडळी ज्ञान, प्रबोधन आणि मनोरंजन असा तिहेरी त्रिसूत्री कार्यक्रम या ठिकाणी गेली 38 वर्ष आणि आता 39व्या वर्षात पदार्पण आहे. ही ठाणेकरांनी उचलून धरलेली आहे. रसिक श्रोते हे फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतात. विविध विषय असतात आणि त्याच्यामुळे त्याची रंगत वाढत जाते. आज या व्याख्यानमालेचं उद्घाटन झालं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याच वंशज रुचिका होळकर शिंदे यांनी आपलं व्याख्यान दिलं आणि भारतीय जनता पार्टीचे प्रभारी आणि नेते रविंद्र चव्हाण हे अध्यक्षपदी होते. असं रोज विविध विषयांवर ही व्याख्यानमाला चालणार आहे. मला खात्री आहे की सालाबादप्रमाणे ठाणेकर नागरिक जे आहेत, श्रोते जे आहेत, ते भरभरून प्रतिसाद देतील.
काय आवाहन करा?
मी तमाम आमच्या ठाणेकरांना आवाहन करेन की शेवटी या व्याख्यानामधनंच माणसाला संस्कार मिळत असतात, मनोरंजन होत असतं आणि ही महाराष्ट्रातली प्रतिष्ठेची व्याख्यानमाला आहे आणि ही ठाणेकरांची व्याख्यानमाला आहे. आपण आवर्जून या ठिकाणी या विनामूल्य व्याख्यानमाला तर आहेत, पण विविध विषयावर आपल्याही ज्ञानात भर पडेल, आपल्यालाही काही विषयामध्ये मनोरंजन देखील होईल. आपण अवश्य या व्याख्यानमालेला उपस्थित राहून प्रतिसाद द्या.